UTKARSH Institute आपलं मनपूर्वक स्वागत. आज झालेला TET paper number 2 6 ते 8 साठी जे मराठी व्याकरण विचारण्यात आलेलं होतं त्यामधील आपण काही महत्त्वपूर्ण जे प्रश्न आहे तर जे संपूर्ण प्रश्न त्याचा आपण संभाव्य उत्तर तालिका आपण बघणार आहोत. बघा, तुम्हाला इथं पेपर क्रमांक 2 मधील जे काही प्रश्न आहे तर ते प्रश्न तुम्हाला इथं दिसतील, तर त्याचा आपण संभाव्य उत्तर काय आहे तर ते आपण चेक करणार आहोत. बघा, पहिला प्रश्न माझ्याकडे सेट आहे आणि तो मराठी त्यामध्ये प्रश्न क्रमांक 31 पासून आहे, लक्षात ठेवा. खालीलपैकी संत तुकारामांनी लिहिलेला ग्रंथ कोणता? तर त्याचं उत्तर असणार आहे पर्याय 1 दासबोध. त्यानंतर बघा, शाळा माते समान आहे या वाक्यात शाळा हे काय आहे? तर या वाक्यात शाळा हे उपमेय आहे. कडाकडा फोड नभ उडव उडू मकिका, खडबडी व दिग्गजा तुडव रवी मालिका, याच्यात कोणता रस आहे? राग येतोय म्हणून तिथं रुद्र रस आपल्याला पाहताना दिसून येतो. तुला काय पाहिजे प्रश्नार्थक आहे. काय हे शब्द वाक्यात कोणत्या प्रकारचे सर्वनाम आहे? तर ते प्रश्नार्थक सर्वनाम आहे, पर्याय क्रमांक 3. माधुरी माझ्या बहिणीची मुलगी आहे या वाक्यात किती नामे आलेली आहे? माधुरी हे पहिलं नाम, बहीण दुसरं नाम आणि मुलगी तिसरं नाम, म्हणजे 3 नामे आलेली आहेत. पर्याय क्रमांक 3 या प्रश्नाचं उत्तर. प्रश्न क्रमांक 36 बघा, विनिताने लाडू खाल्ला या वाक्याचे अपूर्ण भविष्यकाळी वाक्य कोणते? म्हणजे विनिताने लाडू अपूर्ण भविष्यकाळी म्हणजे विनिता लाडू खात असेल, पर्याय क्रमांक 2 या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. स्वभाव अधिक उक्ती बरोबर स्वभावोक्ती, पर्याय क्रमांक 3 या प्रश्नाचं उत्तर. हरिहर हे कोणत्या समासाचं उदाहरण आहे? तर हरी आणि हर हे इतरेंतर द्वंद्व समासाचं उदाहरण आहे, पर्याय क्रमांक 1. पुढीलपैकी वर शब्दाचा समानार्थी शब्द नसलेला पर्याय निवडायचा आहे. नसलेला बघा, श्रेष्ठ म्हणजे वर, आशीर्वाद म्हणजे वर, नवरा मुलगा म्हणजे वर. पर्याय क्रमांक 2 जरा हा त्याला चुकीचा शब्द असणार आहे. विरुद्धार्थी योग्य जोडी ओळखायची आहे. भाऊ भाता हे समानार्थी आहे, सूतपुत्र हे समानार्थी आहे, त्यानंतर मित्र दोस्त हे समानार्थी आहे. एकच योग्य आहे, उत्कर्ष विरुद्धार्थी अपकर्ष. एक उतारा दिलेला होता प्रश्न क्रमांक 41 ते 43 दरम्यान आणि त्यामधले काही महत्वपूर्ण प्रश्न आपण बघणार आहोत. हा उतारा होता, तुम्हाला इथं विचारलेला आहे, दुःखाविषयी सांगताना पुढीलपैकी कोणते उदाहरण उतार्यात आलेले नाही? तर रडणारा व्यक्ती, पर्याय क्रमांक 3. त्यानंतर आहे दुःखे कशासाठी येतात? उतारा जरी वाचला नाही तर आपल्याला माहित आहे दुःखे हे कसोटी पाहण्यासाठी येत असते जीवनामध्ये आणि प्रत्येकाचे आलं पाहिजे, माणूस खंबीर होतो. प्रश्न क्रमांक 43 बघा, उतार्यातून लेखकाचा कसा दृष्टिकोन प्रतीत होतो? तर तो म्हणजे सकारात्मक. त्यानंतर बघा, तुम्हाला पुढील कविता वाचून प्रश्न क्रमांक 44 ते 46 याचे उत्तर सोडवायचे होते. एक कविता दिली होती आणि त्यामधून बघा तुम्हाला काही उत्तर द्यायची आहे. बघा, पहिला प्रश्न आहे, कळीसाठी झाड कळीसाठी कोण वाट पाहत असते? तर आता प्रश्न क्रमांक 44 जे आहे तर त्याचं जे काही उत्तर आहे तर ते असणार आहे पर्याय क्रमांक 3, म्हणजे सूर्याचं किरण आहे का नाही. कळीसाठी कोण वाट पाहते तर सूर्याचं किरण. त्यानंतर प्रश्न क्रमांक 45, पुढील पैकी कोणता निर्धार कळीच्या मनात नाही? प्रश्न क्रमांक 45, तर याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1, पर्याय क्रमांक 1 सूर्य होण्याचा. त्यानंतर कवितेतील कळी म्हणजे नेमकं कोण असावे? तर ती झाडावर उमलणारी व्यक्ती असावी. पर्याय क्रमांक 3 या प्रश्नाचं उत्तर पाहिजे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 47 बघा, एक म्हण पूर्ण करायची होती, देखल्या देवा, आणि त्याला आपण दंडवत हे म्हण आहे. प्रश्न क्रमांक 48 बघा, आरती प्रभू या नावाने काव्यलेखन करणारे साहित्यिक कोण आहे? आता याचं उत्तर सांगा बरं, याचं उत्तर सांगा. आरती प्रभू म्हणून आपण कोणाला ओळखतो सांगा बरं? तर ते चिंतामण त्र्यंबक खानोलकर यांना आपण ओळखत असतो. पुढीलपैकी कोणते पुस्तक पु ल देशपांडे यांनी लिहिलेली नाही सांगा. प्रश्न क्रमांक 49, आणि आपण जेव्हा अभ्यास करत असतो तेव्हा त्यामध्ये अमृतवेल हे त्यांनी पुस्तक लिहिलेलं नाही. व्यक्ती आणि वल्ली, असामी असामी, बटाट्याची चाळ हे सर्व पुस्तकं पु ल देशपांडेचे आहे. आकांक्षा घरी गेली हे जे वाक्य आहे तर ते स्वार्थी वाक्य आहे. पर्याय क्रमांक 4 त्याचं उत्तर येईल. कोणी झाडाच्या फांद्यावर चढले या वाक्यात विभक्ती कोणती? तर झाडाच्या, आता झाडाच्या म्हटल्याच्या नंतर अनेक वचनी आहे आणि षष्ठी विभक्तीचा प्रत्यय आहे म्हणून पर्याय क्रमांक 4. ईक प्रत्यय लावता न येणारा शब्द कोणता बघा, समाज सामाजिक आहे का नाही, वाचा वाचिक, धर्म धार्मिक, आनंद आनंदिक नाही म्हणतायत आहे का नाही. पर्याय क्रमांक 4 त्याला लावता येत नाही. त्यानंतर बघा समोरील प्रश्न क्रमांक 53, पुढीलपैकी मागणी पत्राचा विषय कोणता असेल आहे का नाही. पुढीलपैकी मागणी पत्राचा जो विषय आहे तर तो कोणता असेल, म्हणजे प्रश्न क्रमांक 53 चं उत्तर यायला पाहिजे. मागणी पत्र म्हणजे विद्यार्थी भांडारासाठी स्टेशनरी घेणे हे मागणी पत्राचा विषय असेल. अ आ इ ई उ हे कोणत्या प्रकारचे स्वर आहे तर ते सजातीय स्वर आहे, लक्षात ठेवा. धरणी या शब्दाचा लघु गुरु क्रम कोणता? काल बोललो तो वृत्तावर प्रश्न असेल आला तर बघा आता इथं जे आहे तर हे बघा धरणी म्हटलं तर लघु लघु गुरु असं पाहिजे, म्हणून पर्याय क्रमांक 4 या प्रश्नाचं उत्तर. झाकले माणिक म्हणजे काय तर साधा पण गुणी मनुष्य, म्हणजे पर्याय क्रमांक 3 या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. पुढील पैकी शुद्ध शब्द कोणता? वायुपुत्र, दोनही जे काही उकार आहे तर ते ऱ्हस्व पाहिजे. पुढील पैकी वचन नियमाच्या दृष्टीने गटात न बसणारा शब्द कोणता? तर बघा नाला नाले, नाला नाले, पेला पेले, पेला पेले, भाला भाले, सर्व आकारांत आहे. फुल हे अकारांत आहे म्हणून पर्याय 1 चुकीचा आहे. त्यानंतर वाक्यातील क्रियापद जेव्हा कर्माप्रमाणे बदलते तेव्हा कर्मणी प्रयोग होत असतो. तुला हे पुस्तक आवडले का? वाक्याच्या गाडलेल्या जागी कोणते विराम चिन्ह येईल? प्रश्नार्थक चिन्ह येईल. तर असं हे मराठी व्याकरण होतं. झाले का प्रश्न?
हा झाले, आता बालमानसशास्त्र लागले इथे. तर अशा पद्धतीने हे संपूर्ण मराठी व्याकरणाचे प्रश्न होते, अत्यंत सोपी होतं. याच्यामध्ये जे काही तुम्हाला केवळ जे गणित विचारण्यात आलेलं होतं 30 मार्कासाठी, कारण ते हायस्कूल 6वी ते 8वी असते, थोडी पातळी मात्र 100% थोडी ॲडव्हान्स असणारच आहे. याच्यामध्ये जर तुम्ही व्यवस्थित पद्धतीनं तुमचा सराव असेल आणि तुम्ही जर चांगल्या पद्धतीनं जर भूमितीवर जर तुमचा हँड असेल तर तुम्ही नक्कीच याच्या आजच्या पेपरमध्ये तुम्हाला 30 गणिताच्या प्रश्नापैकी 25, 26, 27, 28 पर्यंत बरोबर यावं लागले असते, कारण तो पेपर त्या पद्धतीनं होता. आपण थांबू आजच्या तासिकेमध्ये. हे संभाव्य उत्तर आहे आणि याच्यामध्ये हा जो काही पेपर आहे तर एकदम करेक्ट आहे. जो काही पहिला पेपर आहे तर त्यामध्ये एक दोन काही डाऊट होते तर ते आन्सर की आल्याच्या नंतर आपण अपडेट करून देऊया. चला धन्यवाद.